लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता विश्वा जानूला फोन करतो. त्याला जान्हवीशी काही बोलायचं असतं, पण जान्हवी त्याचा फोन उचलू शकत नाही, कारण की समोरच जयंत असतो. जयंतला संशय आलेला असतो की जान्हवी माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. इकडे लक्ष्मीला हे कळालेलं आहे की देवघरात ठेवलेले शाळीग्राम हे खोटे आहेत आणि तिचा संशय असतो की संतोषने ते शाळीग्राम चोरलेले आहेत. इकडे आता भावना ऑफिसला निघालेली असते, तेवढ्या तिच्या हातामध्ये एक लेटर पडतं आणि तिला नोकरीचा राजीनामा द्यावा लागलेला असतो. तिची नोकरी घालवलेली असते आणि यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आजीचा असतो आणि भावनाला याचा खूप मोठा धक्का बसतो आहे. भावनाला चक्कर आलेली असते. सिद्धू तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु सुलक्षणा आजी म्हणते की तुला आता मी कुठेच नोकरी करू देणार नाही आहे. तू जेवढ्या जेवढ्या वेळा नोकरी मिळवशील तेवढ्या तेवढ्या वेळा ती घालवणार आहे ही सुलक्षणा, आणि तुला आता फक्त गाडेपाटलांच्या घरामध्ये चहा पाणी आणि नाश्ता देणे एवढंच तुझ्यासाठी काम ठेवणार आहे. त्यानंतर भावना म्हणते की आजी बघूयात आता मी सुद्धा माझ्या मुलीवरचं प्रेम जिंकताय का तुमचा माझ्यावरचा असलेला राग जिंकतोय. आणि असं भावनाने आता सुलक्षणा आजीला चॅलेंज दिलेलं असतं. इकडे विश्वाला संशय आलेला असतो. तो सईला म्हणतो की जान्हवीचा नवरा हा खूप विचित्र वागत होता जान्हवीशी. तो एक खूप चांगला बिझनेसमॅन आहे, पण तो एक चांगला नवरा नाही असं मला वाटत आहे आणि मला जानूची काळजी वाटते आहे, त्याच्यामुळंच मी जानूला फोन केला होता पण तिने उचलला नाही. त्यावेळेस सई समजून सांगते की अरे ती आता कोणाची तरी बायको आहे, तिला काही बंधनं असणार आहेत, म्हणूनच तिने तुझा फोन उचलला नाही. आता आपण एक काम करूया, तिला तिच्या घरी भेटायला जाऊया. आणि अशा प्रकारे सई आता विश्वाला घेऊन जान्हवीला भेटायला जाणार आहे. इकडे आता लक्ष्मी म्हणते आहे की संतोष, मला तुझ्या रूमची झडती घ्यायची आहे. संतोष तयार नसतो. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की मी जर तू चोर आहेस हे सिद्ध करून दाखवलं तर तुला मी जे म्हणेल ते सगळं गपचूप ऐकून करून घ्यावं लागेल. आणि आता संतोषने लक्ष्मीचं हे म्हणणं मानलेलं आहे, परंतु काय आता लक्ष्मी संतोषला चोर सिद्ध करेल का आणि ती संतोषला चांगला धडा शिकवेल का हे बघणं खूप रंजक ठरेल.